आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवाभाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू, एवढी आमच्या मंदिरात टाका. आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवाभाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू, एवढी आमच्या मंदिरात टाका. आम्ही भीक मागायचा धंदा कधी केला नाही, मा बापानं केला नाही, माय नाही केला नाही. पण दुःख या गोष्टीचं आहे तर जेवढे जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढे शेतकरी म्हणून लढत नाही. हे सगळ्यात मोठं दुःख. लढावं तुम्ही तुमची पार्टी घेऊन. मी तर म्हणतो निष्ठा पार्टीवर नाही, निष्ठा नेत्यावर नाही, निष्ठा माझ्या मायवर बापावर ठेवा. ज्या मायनं नऊ महिने पोटात ठेवलं आम्हाला, वागवलं, तिचं अजूनही दुःख संपलं नाही, ते अजूनही वेदना आहे तिच्या मनात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्या वेदना घेऊन लढता आलं पाहिजे. आज ज्या आमच्या मायमाऊलीनं, आमच्या ह्या सगळ्या महिला भगिनीनं जे